Good morning सगळ्यांना. आता उठलो, जिमला चाललोय. जिमला जायला पाऊल पण नाही ठेवलं अजून पार्किंगच्या बाहेर, <laughs> पाऊस आला. काय करायचं याचं सांगा. किती वर्ष पडणार आहे अजून हे. बाहेर गेलो पण नाही, गाडीवर बसलोय, जस्ट बसलोय, पाय ठेवलाय आणि एवढा वेळ पाऊस नव्हता 2-3 तास. जस्ट असं गाडीवर पाय ठेवला आणि पाऊस चालू आला. भेटू, जाऊ जिममध्ये, भेटू वर्कआउट झाल्यावर. Good morning everyone. आज आलो आपण जिमला परत. आज आहे आपला चेस्ट ट्रायसेपचा वर्कआउट. भेटू वर्कआउट झाल्यावर.
3 hours later.
So आपलं वर्कआउट कंप्लीट झालं आहे आणि हा आहे आपला ट्रायसेपचा पंप वर्कआउट नंतरचा. भेटूया उद्या, बाय बाय. आलो आपण जिमवरनं, जिम वगैरे झाली, मस्त फ्रेश वगैरे झालो, आंघोळ बिंघोळ सगळं केलं, मस्त एकदम चकाचक. आता चाललो जरा आपल्या मित्रांमध्ये जिजाई कॅफेमध्ये जाऊन जरा टाइमपास करतो थोडा आणि मग जाणार आहे आपण हेअरकट करायला. घरचे म्हणतात जरा माणसामध्ये ये, हेअरकट कर. मग आपण जाईल हेअरकट करायला, थोडा टाइमपास करू मित्रांमध्ये, मग जाऊ हेअरकटला. आलोय आपण इथं जिजाईला, आपले मित्र येत आहेत, वाडा बघतोय आणि मस्त व्ह्यू झालाय. व्ह्यू दाखवतो तुम्हाला एक मिनटं. कसं आहे पुण्याचं वातावरण? ऊन, पाऊस, ढग, अजून काय राहिले तो सगळे ऋतू एकत्र, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
3 hours later.
So finally खूप ट्रॅफिक नंतर आपण आलो हेअरकट करायला, बियर्ड करायला. घरचे म्हणतात माणसामध्ये, तो आलोय, दाखवतो झाल्यावर. बघू काय वेगळं करता येईल आता.
3 hours later.
Finally झालं आपलं हेअरकट. वाटतं का माणसामध्ये आल्याला? कमेंट करून सांगा चांगला वाटतोय का नाही. सो हा आहे मीच आहे. भारी वाटतं ना हेअरकट आणि बेड केल्यामुळं. ठीक आहे, बघू, जातो आता घरी जाऊन जेवतो आणि बघतो, सांगतो काय प्लॅन आहे. Bye bye, take care. हां, तर जेवण करून आलो मी खाली, जेवण झालं. आता थोडा राऊंड मारून येतो, असाच टाइमपास. हां, तर एक गोष्ट डोक्यात आली ते बोलतो. श्रावण पाळतात काही काही लोक, म्हणजे खूप लोक पाळतात, चांगली गोष्ट आहे. देवावर श्रद्धा भक्ती महादेवांवर असते, त्यामुळे ते पाळतात. 1-1.5 महिना चिकन नॉनव्हेज खात नाही, दारू पित नाही. ठीक आहे. काही काही विचित्र लोक आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय मी, सगळ्यांबद्दल नाही. काही काही लोक आहेत एक्स्ट्रा ऑर्डिनरी, एक्स्ट्रा हुशार, ते 11-12 महिने असतात वर्षात, त्यातला श्रावण सोडून बाकी कंटिन्यू गप्पा गप दारू पितात. काय लॉजिक याच्या मागे? म्हणजे सायंटिफिकली बघायला गेलं तर एक असं होऊ शकतं की बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, म्हणजे बॉडीला रेस्ट भेटावी चिकनपासून किंवा दारू पिण्यापासून. तुम्ही कंटिन्यू दारू पिताय किंवा कंटिन्यू चिकन खाताय वर्षभर, मग एखादा महिना रेस्ट, हे एक सायंटिफिक रिझन असू शकतं श्रावण पाळायचं. पण भक्तीच्या नावाखाली तुम्ही श्रावण पाळता, ठीक आहे, आणि हा एक महिना तुम्ही दारू नाही पित, चिकन नाही खात, त्याच्यानंतर असे खाता चिकन किंवा अशी दारू पिता कधी नाही भेटल्यासारखी, काय लॉजिक आहे मग याचं? म्हणजे असं करून तुम्ही स्वर्गात नाही जाणार आहे, नरकातच जाणार आहे. अरे 11-12 वर्षातले 12 महिन्यामधले 11 महिने तुम्ही कंटिन्यू दारू पिताय, चिकन खाताय आणि एक महिना पाळताय. आणि ते पाळायच्या आधी पण तिकडली अमावस्या असे गदहारी गटारी काय म्हणतात ते, त्यावेळेस पण गप्पा गप दारू पितात. श्रावण संपल्यानंतर पण गप्पा गप दारू. मग ते काय लॉजिक झालं एक महिना न प्यायचं? त्यापेक्षा थोडं थोडं प्या, मग पित राहा, एवढं तर नाही पिणार गप्पा गप कधी नाही भेटणार की तुम्ही. आणि काही काही त्यांच्यापेक्षा एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहेत, काही काही लय डेंजर कार्यकर्ते आहेत. म्हणजे ते एक माळ असते देवाची, ते गळ्यात घालतात. म्हणजे जे घालतात ते कधीच चिकन आणि नॉनव्हेज नाही खात आणि दारू नाही पित. काही काही असे आहेत माळ घातलेले कार्यकर्ते, माझ्या स्वतःच्या ओळखीमधले आहेत म्हणून सांगतोय हा एक्सपिरियन्स. ते दारू पिण्यासाठी माळ काढतात, दारू पितात आणि परत माळ घालतात. अरे घाबरा रे देवाला, नाही तर स्वतःला तरी घाबरा. नरकापेक्षा कुठं जागा भेटत तुम्हाला? नरकापेक्षा डेंजर काय अजून असू शकतं? कशाला करताय? त्यापेक्षा नका करू रे हे सगळं. श्रद्धा आहे, विश्वास आहे. गांजा मारताय तुम्ही श्रावणात, आणि काय महादेव पण गांजा मारायचे. हा तुम्ही बघायला गेले होते महादेव गांजा मारायचे, काय राव. आणि बरं ठीक आहे, महादेवांनी विष पण पिलं होतं, तुम्ही हार्पिक पिऊन दाखवा, हार्पिकनेच मारता तुम्ही, विष लय लांब राहिलंय. अरे नशे करायचे करा, देवाच्या नावाखाली कशाला नशे करता राव? महादेव गांजा मारचे. अवघड झालंय जनरेशनचं खरंच. आणि अजून एक पॉईंट असा, गव्हर्नमेंटने ऑनलाईन बेटिंग जे असायचे, म्हणजे रमी सर्कल वगैरे असे भरपूर ॲप होते, त्याच्यामध्ये लोक ऑनलाईन पत्ते वगैरे खेळायचे, म्हणजे प्रॉपर एक जुगार खेळायचे, ते बंद केलं. एक नंबर गोष्ट केली बाई. लोक धंद्याला लागले होते अक्षरशः, माहिती आहे, लोकांनी 20-20 30-30 लाख रुपये माहीत नाही किती घालवले, जमीन, बंगले, घरदार, प्रॉपर्ट्या, किडण्या बिडण्या सगळं विकून लोक भिकेला लागले पार अक्षरशः, माहिती का, त्या बेटिंग ॲपमुळं, ऑनलाईन गॅमलिंग ॲपमुळं. ते बंद केलं गव्हर्नमेंटने. एक नंबर भारी काम केलं, सगळ्यात भारी काम केलं. एवढं भारी काम केलं, मग आता घाणेरडं काहीतरी काम करायला पाहिजे ना, तर काय, तर ते दिल्लीच्या कुत्र्यांच्या मागे लागलेत. अरे दिल्लीत करण्यासारखे भरपूर गोष्टी आहेत, दिवस रात्र रेप होतात सेकंदा सेकंदाला तिथं, त्याच्यावर तुम्ही काय ॲक्शन नाही घेते आणि त्या कुत्र्यांच्या मागे लागलेत. काय अवघड आहे राव गव्हर्नमेंट. एका ठिकाणी एवढं भारी काम करताय तुम्ही आणि मध्येच असं काहीतरी विचित्र वागताय. आणि प्लस Tiktok पण परत येते वाटतं.
देवा, आम्हाला एक वेगळं राज्य द्या, आम्ही तिकडे जाऊन राहतो, मरतो, उपाशी मेलं तरी चालेल, पण Tiktok नको परत. तेच अवस्था होईल परत. याला असं वाटतं आपण पण करावं चालू. हे 4-5 वर्षापूर्वी असतं की फक्त एवढं एवढं केलं असतं, तरी प्यारे प्यारे दो आकिया. आता काय काय घेऊन फिरलं असं तुम्हाला पण माहिती आहे. <laughs> काय म्हणजे एक चांगलं काम करायचं आणि Tiktok आणले ते कुत्र्यांच्या मागे लागलेत. काय गव्हर्नमेंटला बोलायचं काय नक्की? चांगलं आहे नाही चांगलं आहे काय? तुम्ही कमेंट करून सांगा, Tiktok आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे परत. ते असं वाटतंय Tiktok परत आणण्याच्या मागचं कारण जे इन्फ्लुएन्सर होते सो कॉल्ड इंस्टाग्रामवाले वगैरे वगैरे, ते स्वतःला इन्फ्लुएन्सर मानतात सो कॉल्ड, ते फक्त गॅमलिंग ॲपचे प्रमोशन करायचे, कारण चांगले ॲप्लिकेशन तर त्यांना भेटणार नाही, चांगले ब्रँड त्यांच्याकडे येणार नाही. ठीक आहे, तर मग ते फक्त गॅमलिंग ॲपचे प्रमोशन करायचे, हे वेबसाईट ती वेबसाईट, ही हे गॅमलिंग ते गॅमलिंग ॲप. ठीक आहे, तर आता ते तर बंद झाले, मग त्यांना खायला प्यायला कसं भेटणार? त्यांचा विचार करण्यासाठी गव्हर्नमेंटने बहुतेक विचार केला, प्लॅनिंग केलं की Tiktok परत आणावं. म्हणजे जे बेरोजगार झालेत हे सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर, जे गॅमलिंग ॲप प्रमोट करून स्वतःचं घर चालवायचे, ठीक आहे, त्यांच्यासाठी बहुतेक Tiktok आणणारे परत, कारण मग ते उपाशी नको मारायला म्हणून. ठीक आहे, एवढंच बोलायचं होतं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care, Ram Ram.